नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सणाला कोणतर नवीन कापड घेईल म्हणून त्याच्या घरी दिवाळी साजरी न करता आपल्या घरी करा. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. विजयदादाच्या गळ्यात उमेदवारी पडायची ही नाताच्या मनात होतं. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. सणाला कोणीतरी कापड नवीन घेईल म्हणून त्याच्या घरी दिवाळी साजरी न करता आई वडिलांची संस्कृती जपा व आपल्या घरी दिवाळी साजरी करा. गावात वेगळा पांडा न पाडता, भूलथापांना बळी न पडता जिल्हा परिषद चोपडी गटाचे उमेदवार विजयदादा शिंदे व गणाचे अनिल जगदाळे यांनाच विजय करा, असे बलवडी तालुका सांगोला प्रचार सभेत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. निवडणूक आली की रस्ते डीपी डांब रोवणं सुचतंय, परंतु याचं कनेक्शन मिळणार नाही. मग बोडक्या डांबाला मते देता का? व त्यासाठी मतदारांनी या भूलभुलैयाच्या गोष्टींना बळी पडू नका. जे आपल्या सुखादुखात साथ देतात त्यांनाच मतदान करा, असे येथील डॉक्टर भोपाल धायगुडे, धनाजी शिंदे यांनी अर्ज भरला व माघारी घेतला. म्हणजे एक पाऊल मागे तर पक्ष आता चार पावलं पुढे त्यांना नेणार. येथील दुसरे उमेदवार उल्हास धायगुडे हे सुद्धा पक्षात असते तर त्यांच्या पदरात माफ पडलं असतं व त्यासाठी पुढे या यांचं स्वागत करू. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील देवदूत असलेले डॉक्टर शिवाजीराव ढोबळे यांचे बलवडी गाव आहे व त्यामुळे आबासाहेबांचा वारसा वसा टिकवण्यासाठी विजय शिंदे व अनिल जगदाळे यांनाच विजय करा, असे आवाहनही आमदार देशमुख यांनी यावेळी केलं. तर आबा सांगोलकर व सांगोलकर वस्तीची काळजी करू नका, असे तानाजी शेठ सांगोलकर यांच्याकडे पाहून आमदार देशमुख यांनी सांगितलं. यावेळी हास्याचे पिसारे सर्वांनी फुलले. कोणीही बाहेरून धनवानाने यावे व चोपडी गट विकत घ्यावा हे बरोबर नाही, तर स्थानिक उमेदवारास प्राधान्य द्या, ते आपल्या सुखादुखात साथ देतील. व आज विजयदादामुळे बलवडी गाव एकत्र आलंय याचा मला आनंद आहे व यासाठी बाळू पंचांना सल्ला महत्त्वाचा आहे व विकास मोहिते यांनीही पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतोय. तसेच दुसरे उमेदवार आमचे मित्र उल्हास धायगुडे यांनीही विचार करावा. विजयदादाच्या गळ्यात उमेदवारी पडले त्यांचे गावाचे सोने करावे व अनकढाळ गावात ज्याप्रमाणे मतदान होते त्याप्रमाणे बलवडी गावाने करावे व गावाचा एकोपा टिकून नारळ व तुतारी वाजवणारा माणूस चित्र पाहून मतदान करा व तसेच विजयासाठी राम बाबर यांचेही योगदान मोठे आहे, यांनाही आम्ही विसरणार नाही व कोणालाही अमिषाला पैशाला बळी न पडता विकास आघाडीच्या उमेदवारांना विजय करा, असे आवाहनही माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केले. सुरुवातीस सर्वांचे स्वागत शिवाजी शिंदे यांनी केले. तर चोपडी गटात उमेदवार देताना इतर पक्षांनी पैशाच्या जोरावर बाहेरचा उमेदवार दिला व पैशाच्या जोरावर निवडणूक होत नसते व बलवडी गाव हे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील या जोड गोळीच्या पाठीमागे उभे राहील याची खात्री देतोय, असे माजी सरपंच बाळासो शिंदे यांनी यावेळी सांगितलं. तर सर्वांना घेऊन जाणारा व सर्वांबरोबर बोलणारा असावा व ही निवडणूक धनदांगड्याविरुद्ध जनसामान्याची आहे व त्यामुळे आपल्या मातीतील उमेदवार विजय शिंदे व अनिल जगदाळे यांनाच विजय करा, असे आवाहन ही युवा नेते दादासो हरिहर यांनी यावेळी केले. सदर प्रसंगी सरपंच माऊली राऊत, उपसरपंच शिवाजी शिंदे, समाधान शिंदे, खरेदी विक्रीचे चेअरमन रमेश जाधव, शेकाप सरचिटणीस Dadaso Babar, Manoj Dhobale, society chairman Shivaji Shinde, advocate Satyajit Ligade, माजी सरपंच प्रसाद शिंदे, माजी police Patil Shivaji Dhaykute, doctor Suresh Dhaygude, chairman Sanjay Patil, doctor Raj Misal, ग्रामपंचायत सदस्य कृष्णदेव कारंडे, मनोहर राऊत, बाबासाहेब पालसांडे, जितेंद्र पालसांडे, सचिन धोकटे, गणेश कमले, रविराज शिंदे, अजिंक्य शिंदे, स्वप्नील शिंदे, रमेश शिंदे, बालेखान शेख, महादेव पवार, शिवाजी शिंदे, रविराज लिगाडे, मेघराज लिगाडे, सूर्यकांत शिंदे, D P Karande, Suresh Shinde, Suresh Dhotre, Sanjay Dhotre, Baburao Jadhav, Bajirao Shinde, Balaso Kulpe, Balaso Karande, Sadashiv Gaikwad, Dattatray Shinde sir, Dattatray Karande, Muralidhar Dhaykute, Arjun Dhaykute, doctor Suresh Dhaykute, Vijay Dhaykute, Jaysinh Dhaykute, Raju Dhaykute, Chandrajit Dhaygude, Kishor Yedke, Tatyasaheb Shinde, Vikas Shinde, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सरपंच माऊली राऊत यांनी सर्वांचे आभार मानले. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.